माऊलीचे पप्पा इकडे या.
काय ग?
म्हणलं भेंडीची भाजी हिरव्या मिरची सुक्की बनवा ना मस्त.
हा, सुकीच बनव ना.
सुक्की फ्राय.
मग काय भेंडीची भाजी का पातळ बनवते?
मग तुम्हाला आवडती ना पातळ.
पण तुम्हा तुम्हाला नाही ना आवडत?
लाळा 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 तुम्हाला आवडत, मला नाही आवडत.
तुला
मी कढी केली,
कढी?
कढी भात आणि आता भेंडीची भाजी.
बर कर, तुला जे आवडेल ते. आलो आलो.
इकडे ना, हे बघा मी होमवर्क कसं केलाय.
का माऊली? होमवर्क?
हा
वा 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 वा, छान होमवर्क केलाय. काय लिहिलंय पण ते? हा हा
ये ये माझ्या टीचरला टीचरने लिहून दिलंय ते सगळं पाम पाम केलं.
हा ना.
हा सगळं सगळं लिहिलंय मी. आता काय टेन्शन नाही राहिले.
हम्म अजून
हे बी लिहायला ते बी.
हे राहिले ना, ओ ओची लाईन राहिली, आमची राहिली, आहाची राहिली. अक्षर तू फार छान काढतोय माऊली.
हे बघ, हे छान काढलंय ना छोट.
तुला कोणी एवढं भारी अक्षर काढायला शिकवलं माऊली?
कोणतीच नाही, तुम्हीच शिकवलं मला. मी या पाठीवर शिकलो. हे हे घर बनवलं ना मी त्याच्यामुळं.
असं आहे का? हा, हे घर तू बनवलंय?
हा.
बाबू खरंच छान, मस्त ड्रॉइंग केली बरं का.
हम्म.
मस्त आहे मस्त आहे, खूपच छान अक्षर आहे माऊली. ओ खूपच छान, व्हेरी गुड. काय तो?
औ
औ औ लिहिलं का? बोलत चाल, म्हणजे ना तुझ्या तो शब्द पण लक्षात येईल. तू अक्षर बरोबर छान लिहितोय, पण अक्षर ओळख नाहीये माऊली तुला अजून. त्याच्यामुळं लिहिताना ते अक्षर काय आहे ना ते पण बोलायचं. आता काय लिहिलं तू? औ औ.
आऊ आऊ. आता टीचरला दाखवीन मी.
हम्म टीचरने होमवर्क दिला तो पूर्ण करायचाच, किती वेळ लागो. कळलं का?
अहो पप्पा, माय मानले दुखती मग.
दुख राहिली का?
हा
मग खाली जास्त वाकून नको ना लिहू.
मी वाकत नाही, असंच पाहतोय पण दुखती.
हम्म हम्म लिह. दुख राहिली का? खूप दुखती का? मग थोड्या वेळाने कर पाहिजे तो होमवर्क. हा,
झोपूशी वाटलं असं नाही, असं पडूशी वाटलं होतं.
झोपू वाटलं? बर पड बाबा, थोड्या वेळाने राहिलेला होमवर्क पुरा करा.
नंतर राहू द्या, असंच राहू द्या, असंच राहू द्या. एक वेळ फाटली थोडीशी.
हम्म एवढा पण एवढा पुरा करून घ्यायचा.
हा
तस तुला भूक लागली ना?
हा
भूक लागली ना तुला? भेंडीची भाजी केली मम्मी ना.
मी पप्पा मी लय हुशार झालं का का माहिती का?
हम्म हा
मी उद्या मुलगा जाऊ बसणार आहे आणि आणि मी मस्त डाळ भात खाणार आहे.
हम्म म्हणजे आता तू मुलांच्या लाईनमध्ये मुलांसोबत बसणार ना?
हा बसणार.
वा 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 वा.
पहिले मुली जाऊ बसायचं सांग जाऊ.
हम्म आता मुलींजवळ नाही बसायचं. हा?
हा
आता तुला कोणी मित्र झाला नाही का शाळेमध्ये?
झालंय कृष्णा.
कृष्णा?
हम्म.
वा, मग आता तुला काही सानूची गरज नाही राहिली आहे की नाही?
कोणीच मित्र नाही बनत, फक्त कृष्णा बनला.
बरं झालं, चाल तुला एक तर मित्र झाला ना.
आता तेवढा अभ्यास पुरा करून घे. हम्म? आणि
मी जास्त हुशार झालो त्याच्यामुळं. कस काय आलं काय माहिती हुशार?
कस काय झालं तू एवढा हुशार?
मला काय माहिती.
काहीच माहित नाही तुला बाबू.
हुशार तर हुशारच आहे ना.
<laughs> हे तुझ्या डो डोक्याला काय आहे?
काय काय?
दोरा आहे का? दोरा होता हा दोरा. हे बघ, हा दोरा होता.
कुठे?
चल तेवढा होमवर्क पुरा करा आणि मला दाखव बर का.
हम्म.
हम्म?
हा.
किती वेळ लागेल ग?
झाली ना भेंडीची भाजी, पोळ्या करून राहिल्या.
मला इतकी भूक लागली का बस.
झाले ना मग चार पाच पोळ्या करते, मग जेवायला सोबत बसू. त्याचा अभ्यास घेत बस.
पप्पा,
काय रे?
हे बघा ना.
अरे इतक्यात तुझा होमवर्क कंप्लीट झाला बाई.
बघू.
हे बघ ना.
वा, व्हेरी गुड माऊ, व्हेरी गुड.
छान छान छान. चला.
मी शिकवीत बसले होते एक तास त्याला, म्हणून स्वयंपाकाला उशीर झाला.
हम्म, त्याचं अक्षर बघितलं किती भारी आहे.
अक्षर बरे, माऊली हुशार आहे.
हम्म.
बंद करून चालू कर, बंद करून चालू कर.
माऊली आता ते ठेवून दे आणि जरा वेळ आराम कर. हा, मान दुखते ना तुझी?
हा, दुखतीये.
दे ठेवून, चालते दप्तर उचल. इकडं तिकडं काही वह्या पुस्तकं ठेवू नको. ये चल, व्यवस्थित ठेवायचा.